Hello, good morning and welcome back to our YouTube channel. आज स्पेशल दिवस आहे. आज आहे आपला ट्वेंटी सिक्स जानेवारी आणि आपला रिपब्लिक डे आहे, सेवन्टी फिफ्थ रिपब्लिक डे आहे.
आणि सगळ्यांना रिपब्लिक डेच्या खूप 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 शुभेच्छा.
आणि तसंच सव्वीस जानेवारी अँड उद्या परवा सॅटर्डे संडे आला आहे, तर हा आमच्यासाठी ऑफिस वर्किंग गाईजसाठी लॉंग विकेंड आलेला आहे. तर
आणि आम्ही निघालोय आता बाहेर. जसं मी आधीच्या व्लॉगमध्ये सुद्धा बोललेले की सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आम्ही धुळ्यामध्ये असणार आहोत. तर कशासाठी जाणार आहे आणि कुठे जाणार आहे ते सगळ्या डिटेल्स तुम्हाला ऑन the way भेटतीलच. आणि आजची आमची जर्नी कशी होणार आहे, आई, पप्पा, मी आणि सूरज निघणार आहोत. ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे, रात्रीच बॅग पॅक केली आहे, सगळ्या बॅग सूरजने तर गाडीमध्ये टाकल्यात आणि आम्ही आता निघणार आहोत, कारण का लवकर लवकर निघायचं आणि लवकर लवकर पोचायचं आहे, कारण का सगळे वाट बघतायत.
येस, अँड मेन म्हणजे आम्ही घेऊन चाललो आहे प्राचीची गाडी. अँड प्राचीच्या गाडीसाठी आम्ही तुम्हाला जसं सांगितलं होतं, जसं सँट्रोमध्ये गणपती होता तसंच आपण होंडा सिटीमध्ये पण लावणार आहोत. तर ती गणपतीची मूर्ती ही आहे, क्लिअरली दिसत नाही आहे, ठीक आहे, पण खालती गेल्यावरती तुम्हाला जेव्हा प्राची लावेल तेव्हा मी तो व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच.
आणि गाडी कोण चालवणार आहे?
आणि प्राची अर्धा रस्ता गाडी चालवणार आहे, मला हेल्प होणार आहे आणि पुढे मी गाडी चालवणार आहे. तर चला मग आता जाऊयात.
येस.
आम्ही आता निघालोय अँड पप्पा वाचताय पेपर. पप्पा चला निघायचंय ना?
चला चला चला, निघायचं आपल्याला.
पे पे पेपर गाडीत वाचा आता. चलो.
सो ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे. आता आई येते, आई पण रेडी झालाय, जस्ट निघायचंच बाकी आहे.
आई काय करते?
आणि आई जास्त खुश आहेत.
हा, आई चाललीये माहेरी.
माहेरी.
कुठे आई ये तरी, कुठे काय करते
देवाचे पाय पडतात.
आई? देव देवाच्या पाय पडते. कुठे गेली, कुठे गेली, कुठे होती?
नमस्कार करते देवाचं, निघायचं ना आपल्याला
हा चलो, कुठे चाललोय आपण?
माझ्या माहेरी.
माहेरी चाललो तुझ्या. आई एकदम वेगळीच खुश आहे,
मग
पण माहेरी आराम नाही तुला आता.
मला माहेरी आराम नाही, पण मी लांब राहते ना, त्यामुळे मला मी गेली की आनंद होतो ना लांब. आमच्या प्राचीला राहायला पण मिळत नाही.
हा.
मी गेली तर आठ दिवस राहून येते.
<laughs>
आमची प्राची गेली लगेच येते एका दिवसात जवळ.
चलायचं मग.
चला निघूया,
त्या पप्पांचा पेपर वाचणं संपत नाहीये.
चला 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 चला,
चला चला
चला
निघा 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 निघा.
चलो चलो, उठाओ बॅग, उठाओ उठाओ, चलो.
चलो चलो. पप्पाचा चष्मा घेतला का? हो, चष्मा लागला.
चला पप्पा,
ओ आमच्या मॅडम ड्रायव्हर, या तुमची गाडी.
मी काय म्हणते, घेऊ का चष्मा?
घराची चावी घेतली.
घराची चावी घेतली. चला, लावणार कुठे पण?
इथे लाव, इथेच होतं ना आधी.
सेंटर पकडून ह्याच्या लाईनीत लाव.
तिच्या इथे म्हणजे
हां हां हां
बघा, लाव.
हम्म
मागे पुढे काय
थोडं पुढे घे.
नो.
तर हे आहेत आमचे गणपती बाप्पा. चले स्टार्ट. चलो चलो चलो. आणि पप्पा अजून पण पेपर वाच.
अरे पुरं पेपर वाचला पाहिजे ना.
बस,
बस.
जाऊ दे, पुढे कसं
चलो ड्रायव्हर, चलो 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 चलो.
सूरजला आराम भेटणार आहे फर्स्ट टाइम.
मस्त मस्त आरामात चालू आहे माझं.
आई नाही तर सूरजला पूर्ण वेळ त्याला Drive करायला लागतं.
हो ना, तोच चालवतो नाही तर. हो ना.
फर्स्ट टाइम सूरजला थोडा वेळ तरी आराम भेटेल.
सर्वात पहिले उठलं कोण आहे सांगा बरं?
मी तर मी तर सगळ्या शेवटी उठले.
ऍक्च्युली माहेरी मला जायचंय, मी नाही उठली, <laughs> आरामात उठली, सूरज लवकर उठला.
सर्वात मग
सूरजला मामांकडे जायचंय ना खूप दिवसांनी.
हम्म.
हा, सर्वात पहिले सूरजच उठलाय.
जाऊ शकतो ना आपण?
हो, आपल्याला उठ. चला, आता आम्हाला पोचायला वाजणार आहे साडेचार ऑलमोस्ट, पण आम्ही पोहोचणार सहा वाजता आहे ना प्राची?
आपला मध्ये ब्रेक राहील.
ब्रेक येत ना आपल्याला.
मध्ये बरेच हॉल्ट होणार आहेत, आहे का ना पप्पा?
ऑलरेडी
पप्पांची सवय आहे, पप्पांना असं थोड्या थोड्या वेळाने हॉल्ट घ्यायला आवडतो. तर पूर्ण जर्नी अशीच नाही जायची, एन्जॉय करत करत जायची.
ती मजाच वेगळी असते ना.
तर आम्ही
हा, त्यांच्या नावाखाली आपली पण मजा होती.
हा,
आणि आज आहे मराठा मोर्चा, तर हे बघा सर्वीकडे गर्दी आहे. होपफुली आम्हाला ट्रॅफिक नको लागायला. Let's see.
तर आता आम्ही केला ड्रायव्हर स्विच. सो सूरज Drive करतोय.
प्राचीने मस्त गाडी चालवली आहे, मस्त म्हणजे एकदम मस्त गाडी चालवली आहे. ऑलमोस्ट भिवंडीच्या पुढेच, म्हणजे भिवंडी क्रॉस झालं होतं तोपर्यंत प्राची मस्त Drive करत होती आणि मी रिलॅक्स्ड बसलो होतो. आणि त्याच्यानंतर प्रा- प्राची स्वतःच कंटाळली आणि बोलते मला आता तू चालव.
मला सवय नाही एवढा वेळ गाडी चालवायची, तरी एवढा वेळ पहिल्यांदा मी एवढा वेळ गाडी चालवली आहे आणि ते पण Highway वरती, मेन रोडवरती.
हा.
सो आता याच्या पुढे मला आता थोडा थोडा कॉन्फिडन्स जास्त गेन व्हायला लागलाय आणि आता मी एकटी सुद्धा चालवायला आहे.
ऍक्च्युली जे नवीन गाडी चालवत त्या गाडीत म- हे जो जो नवीन गाडी चालवत त्या गाडीत मला बसताना पण भीती वाटते. पण मी प्राऊड फील करते की प्राचीने खूप सुंदर गाडी चालवली. मला खूप असं म्हणजे रिलॅक्स बसली होती, मी एन्जॉय करत होती.
नाहीतर आईंना असं जो असा ड्रायव्हर असतो ना एकदम कॅब मध्ये जरी बसला ना आई तरी सुद्धा त्यांचं असं होतं नीट चालवतोय नाही चालवतोय. आणि माझ्यासोबत आई एकदम रिलॅक्स मध्ये बसल्या. पप्पा कशी चालवली गाडी मी?
छान चालू.
मस्त वाटलं, एकदम छान वाटलं.
सो आता आम्ही पुढे जाऊन थांबणार आहोत खाण्यासाठी, कारण की आम्ही सकाळपासून काहीच नाश्ता विष्टा करून नाही निघालोय. सो फटाफट आता जिथे हॉटेल दिसेल तिथे थांबणार आहे, नाश्ता करणार आहे आणि मग परत पुढच्या जर्नीला स्टार्ट करणार आहे. पोचायचा प्रयत्न करायचा आहे. सगळे लोक कॉल करून करून <laughs> हे करतात, कधी येत आहे कधी येत आहे कधी येत आहे. सो आम्ही आणि हा अजून एक गोष्ट सांगायची राहिली की आपण कुठे चाललोय ते.
सांगितलं की धुळ्याला चाललोय,
पण धुळ्याला कुठे?
धुळ्याला मामांकडे.
हा, सूरजच्या मामांच्या घरी चाललेलो आहे. आईंच्या माहेरी चाललोय, सूरजच्या आजोळी. आपल्या सुट्ट्या लागतात, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात स्पेशली शाळेच्या, तेव्हा मामाकडे जाणं म्हणजे
मामाकडे हो. एव्हरी वेकेशन मामांकडेच असायचं. धुळ्याला एकदम जबरदस्त गरमी असायची मे वेकेशन पण तरी आम्ही जायचो आणि खूप मजा करायचो.
मामाकडची मजाच वेगळी असते. मामाकडे गेल्यावर आजी आजोबा मेन म्हणजे.
मस्त थंड मस्त थंड थंड गोळा खायचो.
आता तर आईंचे आई वडील नाही आहेत, तर ते कोविडमध्येच वारले. पण आई जेवढं आई त्यांच्याविषयी सांगतात ना, ते एवढे छान होते, एवढे गोड होते.
आजोबा नेहमी आम्हाला तो गोळा खाऊ घालायचे, थंडा गोळा मस्त. त्यावेळी एक रुपयाच होता, एक रुपये दोन रुपये, मजा यायची.
तर सगळे मला तिकडे मामा मामी किंवा मामा मामींची मुलं सगळे त्यांच्या आठवणी लहानपणीच्या सांगत असतात. तर आता गेल्यानंतर मी तर सेकंड टाइम जाणार आहे. जेव्हा आमचं लग्न झालेलं त्यावेळेला आम्ही फर्स्ट टाइम गेलेलो आणि त्याच्यानंतर आता सेकंड टाइम जाणार आहोत. सो let see कशी मजा येणार आहे ते, कारण काय खूप लोक आहेत. आईंचं जी Family आहे ना ती जॉईंट Family आहे आणि खूप मोठी Family आहे. सो त्यामुळे सगळे एकत्र असतात आणि खूप मजा येते.
काम
मजा येते का तुला माझी गाडी चालवायला?
झोप मोडली तुम्ही.
<laughs> आईंची झोप मोडली.
नाही.
तर मी पण आता एक डुलकी मारते. हा
झोपा झोपा सर्वांनी झोपा, मी गाडी चालवतो.
नाही, मी नाही झोपत. सूरज गाडी चालवताना मी बाजूला बसली तर नाही झोपत.
नाही पण मस्त आहे, ऑटोमॅटिक गाडी चालवायच्या मजा आहे.
थोड्या वेळाने परत मी चालवेन.
चालव बिंदास.
ऑलमोस्ट आता Nashik क्रॉस केलंय आम्ही आणि आता पोचायला खूप कमी वेळ उरलाय, म्हणजे तरी दोन तास लागतील ना, दोन तास लागतील आणि दोन तासांनी आम्ही पोहोचू फायनली.
दोन तास दोन
<laughs> नाही धुळ्याला यायचं म्हणजे की पूर्ण दिवस हा जातोच कसंही, किती किती पण लवकर निघा, किती पण उशिरा निघा, पूर्ण दिवस हा जातोच.
जातात.
आणि आपल्याला दीदी दीदी जिजू सुद्धा जॉईन करणार आहे, तर तिथे गेल्यानंतर भेटतीलच आपल्याला ते सुद्धा. आणि तुम्ही आमचा फन बघायला विसरू नका आजच्या व्लॉगमध्ये. तिथे गेल्यानंतर सगळ्यांच्या रिॲक्शन्स आम्ही कॅप्चर करणार आहे. पप्पा पाणी घेऊन आले. <laughs> आई कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतंय. मला जास्त आनंद तोच होतो गाडी चालवून घेऊन आली इथपर्यंत.
<laughs>
मजा आली.
आज आम्ही प्राचीन गाडी चाललो.
पप्पा खूप खुश आहेत, प्राचीने गाडी चालवली.
हा,
आई पण खूप खुश आहेत, प्राचीने गाडी चालवली म्हणून.
हा, खूप छान वाटलं म्हणजे मस्त एकदम.
ऍक्च्युली आता आम्ही आम्ही दोघी फिरायला मोकळ्या.
हो.
सो आता आम्ही क्रॉस के हॉल्ट घेतलाय अँड आम्ही जवळपास मालेगावच्या जवळ आहोत.
अजून एक हॉल्ट घेतला.
अँड थंडी वाजायला सुरू झाली आहे, खूप थंडी आहे इकडे, छान वातावरण आहे.
छान आहे, मस्त वातावरण,
अँड इकडे आम्ही थांबलो, म्हणजे हॉल्ट आहे आमचा शिवा पंजाब हॉटेलला. आणि जेव्हा पण म्हणजे मी, आई, आम्ही कधी पण कारने आलो ना की आम्ही इकडे थांबतोच नक्की, कारण की फूड खूप छान आहे इकडे.
थंड थंड.
ते मागे कसले झाड आहेत, कसली शेत आहे
काय माहिती
काय माहिती, ऊस आहे का ऊस?
ऊस आहे.
मी विचारतो, मला नाही माहिती. कोणाला बघून अंदाजा लावता येत असेल कसलं शेत आहे तर आम्हाला कमेंट्स वर नक्की सांगा.
राहुलच सांगेल, राहुलने वेळ तर राहुलच सांगेल बघूनच.
हा, राहुलच सांगा.
अरे ये तो ये है, तेरे को इतना भी नहीं मालूम.
<laughs>
<laughs> चला.
चलो मग. ते नव्हतं, खूप छान बनवलंय पण
बर्थडेसाठी डेकोरेशन केलेलं.
ते खूप छान सेटअप बनवलाय. तर आम्हाला Nashik पासून जॉईन केलंय मामांनी सुद्धा. हे सर्वात माझे लहान मामा आहे. अँड I पप्पा काय थकलेत का? पाय दुखतंय?
थकले थकले.
थकले
लांबून आल्यानंतर तक्रार.
काय पप्पा एवढे हॉल्ट घेतले? <laughs>
पाय दुखतात, बाकी काही थकलो नाही असं. थोडंसं बसून बसून पाय दुखतात.
बाकी छान.
चला मग ऑर्डर करा, इकडे नका बसू, ऑर्डर करूया चला.
चला ना, ऑर्डर करूया.
तर फायनली आम्ही पोचलो आहे अंबिका मिठाई भंडार. माय चलो. ए कुठे चाललाय? ये ये. मामा श्री पळत आहेत नुसते.
मामा श्री नमस्कार.
काय म्हणता मामा?
बस बरं या.
या या, चलो चलो चलो. काय ग, काय म्हणतो भाऊ? सो आलोय मामांच्या घरी.
नवरी बाई कुठे?
ए
आलो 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 आलो.
कव्वाची वाट बघते मी तुमची. हाय.
ओके.
हा आला बैलगाडीवर.
ए ही नवरी बाई आहे, जास्त हवेमध्ये.
किती वेळ झाला?
काय म्हणतो आम्ही?
काय म्हणता कुशल?
एक महिना आधी लग लग्न कुठे?
बोली केली होती, एक महिना बोली केली होती, लवकर ये.
साखरपुड्याला आलो की मी बरोबर.
वेळेवर आले रात्री,
वेळेवर आलो.
मामीने सांगितलेलं एक महिना आधी यायला
लवकर यायचं ना.
हा हे बघा, हे मला त्रास देतात मामी.
आणि
तिकडे नका घेऊ, पसारा आहे.
काय बन काय बनवत आहे? हा अरे काय कधी पण या मसाले भात आणि खिचडी हेच खाऊ घाला.
तुमचं वाट पाहून पाहून शेवटी आता स्वयंपाकाला.
शेवटी काय मसाले भात खाऊ घालायचं ठरवलं?
नाही, पोळ्या पाणी पाहिजे
मग
करायची का?
का कॅन्सल झालं?
तुम्ही खाणार का?
अच्छा म्हणून.
नाही तर पावभाजी करायची. हो, तिकडे पसारा आहे. बापरे.
हे सर्वात लहान मामी आमचे. हे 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 एक्सपर्ट आहे पाय पडण्यामध्ये.
मा- मामींची तयारी जोरात आहे बघ.
या मामी मामी पाय पडण्यामध्ये एक्सपर्ट आहे. ओ ओ पाय नका ओढू.
पडू झालं म्हणजे पडू नका. गावावर माय झाल्या बिचाऱ्या.
हा, बस झाला आता. काय मग प्राची कसं वाटतंय?
नर्वस.
नर्वस आहे? कशाला ते?
खूप जास्त.
हा.
काय अभी अभी तो जंग लढना है.
तिची आता Mehendi पण बाकी आहे, आता तिची Mehendi सुद्धा होणार आहे. मिरची नाव लिहिते का नाही बघू आपण. Mehendi पासून, एंगेजमेंट पासूनच
लिहायला पाहिजे,
लिहायला लिहिणार ना?
बघू.
लिहायला पाहिजे.
सरप्राईज आली मी आले.
पण तुम्ही जेवण करून आले म्हणून मसाला भात आणि खिचडी का टाकली? हा? यावेळेस पावभाजीचा बेत होता.
अरे, त्यांना माहिती आहे त्यांच्या भावाला आहे ना खिचडी आवडते.
हा
अरे भावाला खिचडी आवडते म्हणून आम्ही खिचडी करतो.
बरोबर आहे.
मग
आणि आणि माझ्या नावाखाली सर्व घालवता, पावभाजी करणार होते ते सर्व.
आमच्या नवरीबाईची Mehendi स्टार्ट झाली आहे. खुश का? सांगितलं ना त्यांना तुला कशी पाहिजे नाही ती?
हो हो, सगळे डिझाईन सांगितली. तू आल्यावर स्टार्ट केली आम्ही Mehendi.
क्या बात है. नवरीबाई रेडी?
तयार आहे, तयार होते, अजून झाली नाही.
Welcome, welcome.
एकदाच पोचलो.
Welcome, welcome.
काय वाटतं तुझं?
लय लय त्रास झाला तुम्हाला. अरे नाही, एकदम एकदम मस्त आला.
टॉप जर्नी झाली.
बहुत कम्फर्टेबल
बहुत बहुत एंजॉय करके आए वो लोग.
त्या दोघांना थंडी वाजत नाहीये.
स्टोरी ऐकण्यासारखी आहे.
काही नाही थकली.
आता पाचीला पाय लावा.
आई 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 आई.
लाव कामाला.
इकडे आओ.
काय वाटतं मामी? आणि खूप सुंदर Mehendi काढली आहे. आवडली का?
मस्त आहे.
खुशी बघ.
खुशी आहे आणि ब्राईडला थंडी वाजते.
खूप जास्त वाजते.
कारण काय रात्रीचे सव्वा अकरा वाजता Mehendi काढली ग बिचारीनी.
थंडी हवेत ते पण.
तपली गेली मी आता.
एंगेजमेंटची एक्साइटमेंट आहे तिची.
चेहऱ्यावर ग्लो आला तिच्या. आता झोप लागेल की नाही माहिती नाही.
नाही लागेल झोप.
लागेल उद्या. उद्या अजून वेगवेगळ्या गोष्टी आहेत ना, मग आज लागेल.
लागेल झोप लागेल. कॉम्प्रोमाइज नाही झोपेसोबत.
ते आपल्या काउंटर त्यांना द्यायचे ना.
काका रोहित दाखिला. मस्त काढली पण. मस्त काढली ना.
ह्याच्यातच भरलं स्वीटचं पण बॉक्स.
दादा आज माझे आहे ना पण मस्त आहे.
माणूस बाई सगळ्यांना देऊन टाकत तर त्याची बायको तर घरी राहील ना.
इकडे माझ्याजवळ चला आता.
तू माझं जाऊ का बाई?
सो जसं तुम्ही बघितलं, केऑस चालू आहे पूर्ण घरामध्ये आणि लग्न घर असलं की असंच असतं, खूप सगळ्यांची गडबड गोंधळ. आणि एवढी मोठी Family, जसं मी तुम्हाला आधी सुद्धा बोलले, जॉईंट Family आहे, तर खूप सारी लोकं आहेत. सगळ्यांची ओळख करून देणं आज पॉसिबल नाही झालं आहे, पण उद्याच्या व्लॉगमध्ये मी प्रत्येकाची ओळख करून देईल तुम्हाला की कोण कोण आहे ते, आणि <laughs> तुम्ही सुद्धा ओळखू शकाल.
उद्या होईल.
आणि आम्ही आलोय धुळ्यामध्ये आणि खूप छान वाटतं एवढ्या सगळ्यांना भेटून.
तुम्ही येस, आणि तुम्ही आमची मस्ती बघितली तर आम्ही खूप खूप मस्ती करतो. माम्यांची माझी खूप मजाक मस्ती चालू असते.
तर आम्ही मी जेव्हा पण येतो तेव्हा खूप मजा होते, इकडे सर्व हसत राहतात.
<laughs> आणि आता तयारी चालू आहे उद्याच्या एंगेजमेंटची. जसं बघितलं गिफ्ट पॅकिंग चालू आहे, रिटर्न गिफ्ट जे द्यायचे आहेत ते, आणि अजून खूप साऱ्या गोष्टी गप्पा होत आहेत. तर त्यासाठी आता मला सुद्धा जायचं आहे. <laughs> सो आजचा व्लॉग मी ते संपवते.
भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Till then bye bye, good night and keep smiling.
Bye, good night and keep smiling.